Can tell the world that they are born in the middle of human civilization. गेल्या पन्नास वर्षात माणसाने जी प्रगती केली ती गेल्या दहा हजार वर्षात केली नव्हती. विचार करा, गेल्या पन्नास वर्षात विशेषतः ही इलेक्ट्रॉनिक रिव्होल्युशन झाली, कम्प्युटर काय, रिमोट कंट्रोल काय, रोबो काय, फार मोठी. आणि आता तर नॅनो टेक्नॉलॉजी येऊन लागलेली आहे. आता आणखीन जग पुढे मोठी उडी मारणार आहे. लीप, हनुमान उडी ज्याला म्हणतात ना, जशी क्वांटम जंप असते तशी ही लीप आहे, एक मोठी उडी मारणार आहे परत मानवजात. Are we prepared for that? Westerns are not and we too are not prepared. इतक्या वेगाने बदल घडतोय तितक्या वेगाने आपली मनं बदलत नाही आहेत. फार सुंदर पुस्तक होतं the future shock, अजूनही वाचावं असं, भविष्यकालीन धक्का, मराठीत भाषांतर आहे. तर लक्षात ठेवा, अल्विन टॉफलर हा लेखक आहे आणि त्या पुस्तकाचं वैश वैशिष्ट्य सांगू तुम्हाला की जगातल्या मो राष्ट्राच्या प्रमुखांनी कमिटीज नेमल्या to study this book and suggest the steps to be taken by the government. चीन अपवाद नव्हतं, रशिया अपवाद नव्हतं, वेस्टर्न कंट्रीज, अमेरिका, ऑस्ट्रेलिया अपवाद नव्हतं. आपल्या काळात त्यावेळेला महिला पंतप्रधान होत्या, त्यांनी या पुस्तकाची दखल घेतली आणि सांगितलं, read this book. This book was based on futurology, not astrology. Astrology म्हणजे ज्योतिषशास्त्र and futurology is projection into future. Prediction नाही, सगळं कॉम्प्युटरची माहिती, कॉम्प्युटरचा डेटा. हे एक पुस्तक लिहायला त्यांची जी टीम असते त्याच्यात पाचशे मेंबर्स असतात. एक इकॉनॉमिक्सची माहिती मिळवतो, दुसरा मिलिटरी डिफेन्सची माहिती मिळवतो, तिसरा एज्युकेशनची माहिती मिळवतो, ॲग्रिकल्चरची माहिती मिळवतो. सगळं जे जीवनाचे पैलू आहेत ना आपल्या, सगळ्याबद्दलची माहिती मिळवली जाते, ती प्रोसेस केली जाते आणि ती लेखकाला पुरवली जाते. And then the author writes the book. फार मोठं, it is a sort of journalistic way of writing the book. जशी वर्तमानपत्र तयार होतात तशी त्यांना केवढा डेटा मिळतो. आणि हे पुस्तक एखाद्या कादंबरीसारखं सुंदर आहे. त्यांनी ते लिहिलं एकोणीसशे सत्तर साली. एकोणीसशे ऐंशी सालापर्यंत या पुस्तकाचा जगभर अभ्यास सुरू होता. ऐंशीमध्ये त्या कमिटीजनी त्या त्या राष्ट्राला सांगितलं की हा जो फ्युचर शॉक ॲब्सॉर्ब करायचा असेल, in order to survive this future shock we have to take these steps. आणि त्यातली बरीचशी स्टेप्स माणसांनी स्वतः घ्यायच्या होत्या. आणि तेव्हापासून लक्षात ठेवा, अपघात नाही आहे, त्याच वेळेला शतायुषी नावाचा एक दिवाळी अंक पुण्याहून प्रकाशित व्हायला लागला, published by the Doctors Foundation. Sangamnerkar त्यांनी लीड घेतलं होतं. शतायुषी, शंभर वर्ष जगा.
मेडिकल जर्नल होतं ते, मराठीतला अंक. आणि तेव्हापासून आजपर्यंत हा असा दिवाळी अंक आहे की ज्याच्या एडिशन्स निघतात. म्हणजे पाच हजार दहा हजार कॉपीज काढल्या संपतात, पुन्हा आवृत्ती काढावी लागते. It is a reference book. दरवर्षी थीम घेतला जातो, health of child, health of pregnant women, health of old people, health of middle aged, आणि त्याप्रमाणे आर्टिकल्स असतात. मी सांगतोय, जबाबदारीने सांगतोय, ज्या वेळेला हा फ्युचर शॉक जगात चर्चेला जात होता, चर्चा केली जात होती, त्याच वेळेला अशा अंकातून पहिला लेख हा अध्यात्मावर होता. पहिला लेख पहिल्या अंकातला स्वामी चिन्मयानंदांचा होता. आणि त्या अंकात जर वीस लेख असतील तर त्यातले पाच लेख निरनिराळ्या स्वामींनी आणि संन्याशांनी आणि महाराजांनी लिहिलेले होते. जगात होते ते सगळे पसरलेले महाराज. पण आज अमेरिकनाला सगळ्यात जास्त गरज कशाची आहे? Peace of mind. Sense of insecurity तिथे आहे, अत्यंत असुरक्षितता आहे. त्यावेळी अमेरिकन लोकांसाठी एक शब्द वापरला जातो, ट्रिगर हॅपी. ट्रिगर म्हणजे बंदुकीचा घोडा, त्यावर चाप असतो तो. बंदुकीच्या घोड्यावर माझा जर हात आहे तरच मी स्वतःला हॅपी समजेन, कारण मला धोका आहे. या धोक्यात कोण होते? अत्यंत लोकप्रिय असे सिने कलावंत हॉलिवूडचे होते. त्यांचं फॅन मेल जर एका वर्षात मिलियन्स ऑफ लेटर्स त्यांना यायची, त्यांच्या चाहत्यांची, फॅन्सची, त्यांना भीती. उशाशी रिव्हॉल्वर ठेवल्याशिवाय अमेरिकन माणूस झोपत नव्हता. Trigger happy. त्याच्यात क्रीडापटू होते, त्याच्यात कलावंत होते, राजकीय नेते होतेच होते, पण राजकीय नेत्यांना शत्रू असू शकतात. सचिन तेंडुलकरला शत्रू? विचार करा ना. अजूनही आपण त्या मनाने खूप मोकळे फिरतो, खूप मोकळे फिरतो, कारण आपल्याला भीती नाही असं नाही, किंवा आपल्या जीवनाला किंमत नाही असं नाही आहे, पण कुठेतरी एक आतून, ज्याला इंट्रिन्सिक फिअरलेसनेस म्हणतात, आंतरिक निर्भयता, ती भारतीयाला आहे. ही रक्तातून आलेली आहे, या मातीतून आलेली आहे, आपल्यावर झालेल्या संस्कारातून आलेली आहे, आणि हे जग मान्य करतं. हे लक्षात ठेवा, आपण भित्रे नाही आहोत. ज्या वेळेला अमरनाथवर अतिरेकी हल्ले झाले, अतिरेक्यांना वाटलं पुढच्या वर्षीपासून अमरनाथ यात्रा एक बंद तरी पडेल किंवा संख्या कमी होईल, तेव्हापासून अमरनाथ यात्रा यात्रेकरू वाढतच चाललेलं आहे प्रमाण. कारण आम्ही घाबरत नाही मृत्यूला. मृत्यूला न घाबरता आनंदात कसं जगायचं यासाठी तर गीता आहे. मृत्यू समोर ठाकलेला आहे ना, आणि मी यांच्या मृत्यूला कारण होईल हा अर्जुनाचा प्रश्न आहे, अर्जुनाचा प्रॉब्लेम आहे. त्यावेळेला तू काय मारणार आणि हे कोण मरणार, प्रश्न लक्षात ठेवा. न अयम हंती न हन्यते, तू यांना कोण मारणार सांग बरं अर्जुना.
आणि हे काय मरणार? यांचे bodies will die, not the souls. आत्मा मरणार नाही आहे, उलट शरीर, त्यांची शरीर मारून आत्म्याला तू मुक्त करणार आहेस. आणि मारणार आहे मीच. निमित्त मात्रम भव सव्यसाचिन, तो एक निमित्त बन. विचार करा, हा जो सगळा विचार आहे भविष्यकालीन धक्का, पाच वर्षांनी काय घडेल, दहा वर्षांनी काय घडेल, वीस वर्षांनी काय घडेल. त्या लेखकांनी तीन पुस्तकं सत्तर, ऐंशी आणि नव्वद साली लिहिले, nineteen seventy, nineteen eighty and nineteen ninety. त्या तिन्ही पुस्तकाचा भारताशी संबंध आहे. ती तिन्ही पुस्तकं सांगतात उद्या ज्या पद्धतीचं नेतृत्व आवश्यक आहे, कलेक्टिव्ह स्पिरिच्युअल लीडरशिप. कलेक्टिव्ह म्हणजे एक माणूस नेता होणार नाही आहे. ईश्वरनिष्ठांची मांदियाळी, सत्संग हे जे ग्रुपमधून आपण भेटतो ते मार्गदर्शन करणार आहे. दुसरी गोष्ट spiritual leadership, not economically strong super market. Bharat एक महासत्ता म्हणजे महामार्केट, कसली सत्ता घेऊन बसलाय. महासत्ता नावाचा कन्सेप्ट आता मागे पडलाय. कोण सुपर पॉवर आहे सांगा बरं? प्रत्येकाचे निरनिराळे गुण आहेत. आणि म्हणून आज भारताचं रक्षण चीनलाही करावं लागणार आहे, कारण चीनच्या गुड्सना भारत हे केवढं मार्केट आहे. निरनिराळ्या देशांच्या इन्व्हेस्टमेंट्स होत आहेत, त्यांना आपले इंटरेस्ट जपण्यासाठी ह्या या देशांची काळजी घेतली पाहिजे. आपला शेजारी पाकिस्तान हे चांगलं उदाहरण आहे, तो जगावा असं सगळ्या राष्ट्रांना वाटतं, इन्क्लुडिंग भारत. विचार करा, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा आहे की भविष्यकालीन धक्का, त्यांनी नाव काय दिले, फॅमिलीवर चॅप्टर आहे त्याला फ्रॅक्चर्ड फॅमिली. महाराज जे सांगत होते शत्रू सूक्ष्म बनणार आहे, संस्कारांचा लोप होणार आहे. दोन शब्द लक्षात ठेवा, संस्कारांचा लोप म्हणजे डिमिनिशिंग संस्कारास, इन्फ्लुएन्सच संस्कारांचा कमी होणार आहे. कारण संस्कारांचा लेप देणारी आई नोकरीला लागणार आहे. महाराजांचं वाक्य आहे आणि पुढे तसं घडलेलं आहे. नोकरीला आई लागली ना की आई पार्ट टाइम मदर बनते. आम्ही नेहमीच सांगतो, सकाळी सातला बाय मम्मी करून ते पोर जातं, दहाला आई जाते ऑफिसमध्ये, आणि ऑफिसमधून सात वाजता संध्याकाळी आई येते, हाय मम्मी. त्यावेळेला मम्मी म्हणते काय हाय हाय हाय, थकली आहे, अगदी जीव नकोसा झालाय, काय तो प्रवास, काय ती ऑफिस, काय ती माणसं, काय ते काम. आणि पोरगं म्हणतं, मम्मी आज शाळेत काय झालं माहिती आहे का, कटकट आत्ता बसली नुसती मी, जरा फ्रेश होते. आणि ती फ्रेश होईतोपर्यंत तिच्या सिरियल लागतात टी व्हीवर, ही सासू तिला काय म्हणते, ती तिला काय, सगळं बघितोपर्यंत हा तो काहीतरी म्हणत होता नाही का. त्यावेळेला घरात जर कोणी असेल तिसरं माणूस, तो केव्हाच झोपला.
आई बोलली त्या मुलाशी? ज्या मुलाला काहीतरी सांगायचं असतं आईला की आज असं घडलं शाळेत, माझ्या जीवनात, आज मी असं मिळवलं किंवा आज असं काहीतरी मी माझी फजिती झाली, आई हजर नाही, नाहीच आहे. She is physically present but mentally not. वडिलांचं वडिलांबद्दल फार विचार करूच नका तुम्ही. मी सांगितलं संस्कारांचा लोप झालेला आहे, कारण संस्कारांचा लेप, लेप म्हणजे लेयर्स. संस्कार एका रात्रीत नाही घडत, त्याचे वळसे द्यावे लागतात की सकाळी लवकर उठलास ना, चला उद्याही उठूया, चला रविवारी तरी उठूया, असं करत करत पोर लवकर उठायला लागतं. किंवा संस्कारांचा अभिषेक, चल हा हे गाणं तुला शिकवू, चल चल दुसरं गाणं शिकूया, चला आणखीन ही ओवी शिकूया, चला अभिषेक. संस्कारांचा अभिषेक, संस्कारांचा लेप करणारी जी आई आहे ती पार्ट टाइम झाल्यामुळे कुटुंब फ्रॅक्चर्ड झाले. एखादं कुटुंब अपवाद असेल ना, म्हणून आमच्या कुटुंबात हे असं नाही, मुलं ऐकत नाहीत, मुलं वेळ नाही. नॉर्मल कुटुंब आहे तुमचं, चिंता कशाला करता. नॉर्मल नाईन्टी एट पर्सेंट कुटुंब तशी आहे. सगळ्यांना काउन्सिलिंगची गरज आहे. आज मेंटल काउन्सिलिंग हे फार महत्त्वाचं आहे.